टीम इंडिया पहिल्यांदाच या देशात खेळणार t 20 मालिका. या मालिकेचे वेळापत्रक झाले जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या I P L सुरू आहे. I P L सुरू असतानाच बी सी सी आयने मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. तर ही मालिका बांगलादेश विरुद्ध होणार आहे. याआधी बांगलादेशमध्ये भारत t 20 मालिका खेळण्यासाठी याआधी गेलेले नव्हते. तर पहिल्यांदाच भारत t 20 मालिका खेळण्यासाठी बांगलादेशमध्ये जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत या संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. यामध्ये तर पहिला t 20 सामना सव्वीस ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा t 20 सामना हा एकोणतीस ऑगस्ट रोजी मिरपूर या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर तिसरा t 20 सामना एकतीस ऑगस्ट रोजी मिरपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का, का बांगलादेशची टीम आपल्या घरच्या मैदानावरती भारताचा पराभव करेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.